बेळगाव जिल्ह्यातील सवदत्ती तालुक्यातल्या हुलकट्टी गावामधून धार्मिक द्वेषाचं एक धक्कादायक प्रकरण समोर आलंय. या गावात एका प्राथमिक शाळेत तेरा वर्षांपासून सुलेमान घोरीनायक हे मुख्याध्यापक म्हणून सेवा बजावत आहेत. ते मुस्लिम असल्याचा द्वेष बाळगत एका त्रिकुटानं चक्क शाळेच्या पाण्याच्या टाकीत कीटकनाशक मिसळलं. त्यामुळं पाणी पिऊन अकरा विद्यार्थ्यांना विषबाधा झाली आहे. या प्रकरणी त्याच गावातील एका त्रिकुटाला पोलिसांनी गजाआड केलंय. सागर सक्रेप्पा पाटील वय वर्ष एकोणतीस, नागनगौडा बसप्पा पाटील वय वर्ष पंचवीस आणि कृष्णा यमन्नाप्पा मादर वय वर्ष सव्वीस अशी संशयितांची नावं आहेत. पोलिसांनी केलेल्या या कामगिरीबद्दल कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांनी सोशल मीडियावरून त्यांचं कौतुक केलंय. तसंच या घटनेची जबाबदारी प्रमोद मुतालिक, विजयेंद्र किंवा आर अशोक घेतील का असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे. बेळगाव जिल्ह्याचे police अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे हुलीकट्टी गावातील सरकारी उच्च प्राथमिक शाळेमध्ये एकूण एक्केचाळीस मुलं शिक्षण घेत आहेत. या शाळेत सुलेमान गोरीनायक हे तेरा वर्षांपासून मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहेत. त्यांना नोकरी सोडण्यास भाग पाडण्याकरता सागर पाटील नावाच्या एका ग्रामस्थानं कृष्णा मादार याच्याकडून कीटकनाशक मिळवलं होतं आणि ते शाळेच्या आवारातील पाण्याच्या टाकीत मिसळलं होतं. चौदा जुलै रोजी कीटकनाशक मिश्रित पाणी पिल्यानंतर अकरा विद्यार्थी अत्यवस्थ झाले होते. त्यांना सरकारी रुग्णालयात उपचार झाल्यानंतर घरी पाठवण्यात आलं होतं. याच घटनेचा प्राथमिक तपास केल्यानंतर संशयितांचाच यामध्ये हात असल्याचं समोर आलंय. दरम्यान पोलिसांच्या या कामगिरीबद्दल खुद्द मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांनी कौतुक केलंय. शालेय विद्यार्थ्यांच्या पिण्याच्या पाण्यात विष मिसळणं हे घृणास्पद कृत्य असल्याचं मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांनी म्हटलंय. देशात धार्मिक कट्टरतावाद आणि सांप्रदायिक द्वेषामुळे असे प्रकार वाढीस लागलेत. दया, प्रेम हे धर्माचं मूळ असणं गरजेचं असल्याची शिकवण देणाऱ्या शरणांच्या भूमीत द्वेषाची पातळी खालावू नये असं वाटतं. या घटनेची जबाबदारी प्रमोद मुतालिक घेणार आहेत का, तसंच विजयेंद्र किंवा आर अशोक घेतील का असा सवाल मुख्यमंत्री सिद्धारामय्या यांनी विचारलाय. असे प्रकार रोखण्यासाठी आम्ही विशेष टास्क फोर्स तयार केली असून कायद्याच्या कक्षेत राहून अशा लोकांवर कारवाई केली जाईल असं देखील सिद्धारामय्या यांनी म्हटलंय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळ कोकण आणि बेळगाव कारवार परिसरातील महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.